मागील वर्षी अतिवृष्टीने तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांचे कपाशी, तूर, बाजरी, मका व फळबाग या पिकांचे नुकसान झाले होते. सदर पिकांचे मागील वर्षी पंचनामे देखील करण्यात आले होते. अगोदरच पाऊस पडत नसल्याने खचून गेलेला बळीराजा पिकाप्रमाणे अर्धमेला झाला आहे. त्यात उशिरा का होईना बळीराजाच्या आर्तहाकेला प्रतिसाद देत परिसरातील शेतकरी वर्गावर शासनाची कृपा झाली. अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे राज्य शासनाने जाहीर केले होते. मागील 2022 वर्षी अतिवृष्टीच्या तडाख्यात सापडलेल्या पिकाची भरपाई मंजूर होऊन यादीमध्ये नावेही आली. मात्र ही नुकसान भरपाई अद्याप मिळाली नाही. त्यामुळे शेतकरी वर्गात तीव्र नाराजी आहे. ही नुकसान भरपाई मिळणार तरी कधी, असा सवाल आंदोलनकर्त्यांकडून केला जात आहे. नुकसान भरपाई त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी यासाठी तहसील कार्यालयात जीवन ज्योत फाउंडेशनच्या वतीने अर्धनग्न अवस्थेत बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलनाची तहसील कार्यालयाकडून कुठलीही दखल न घेतल्यामुळे जीवनज्योत फाउंडेशनच्या वतीने तहसील कार्यालयाची प्रतिकात्मक अंत्ययात्रा भेंडा येथे सकाळी 10 वाजता काढण्यात आली. यावेळी आंदोलनकर्ते म्हणाले की आता शेतकरी विरुद्ध तहसील विभाग असा युद्ध सुरू आहे. जर नुकसान भरपाई लवकर जमा झाली नाही तर तहसील विभागाला टाळे ठोकू. यावेळी जीवनज्योत फाउंडेशनचे कमलेश नवले पाटील, छत्रपती युवा सेनेचे नरेंद्र नवथर, सत्यमेव जयते प्रतिष्ठानचे जैद शेख, अक्षय बोधक, आप्पासाहेब आरगडे, ओम आरगडे, सुधीर आरगडे, गणेश चौघुले, अमोल जोगदंड, महेश नवले, तौफिक शेख, विजय खरात, प्रदीप आरगडे, रोहित रुईकर, बडू आरगडे, ॲडव्होकेट पांडुरंग औताडे, गौरव नवघरे, शेतकरी संघटनेचे त्रिंबक भदगले, संजय ठुबे, प्रदीप जाधव, निलेश आरगडे, बाबासाहेब चापुटे, सादिक शेख, सुफियान सय्यद, विराज वालेकर, प्रमोद निकम, महेश बोरुडे, अफरोज शेख, चंद्रकांत आरगडे, नितीन आरगडे, दीपक नवले, राम गरड, सुनील गव्हाणे, अक्षय आरगडे, अभिजित बोधक, संभाजी आरगडे, पांडुरंग आरगडे, लखन गरड, सागर कदम, सिद्धांत आरगडे, बन्सी भिंगारे, निलेश कडू यांच्यासह अनेक शेतकरी व सहकारी उपस्थित होते.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी ww.91indianewsnetwork.com ला भेट द्या.